आज लोक विचार करतात की भाजपमध्येच आपलं भवितव्य आहे. आज रवीश पाटलांसारखा एक होतकरू युवक, त्याला आपलं भवितव्य बघत असताना काँग्रेसमध्ये फक्त अंधार आणि अंधार दिसतोय. कारण तुम्ही पाहिलं असेल, दोन हजार चौदाच्या निवडणुकीमध्ये चव्वेचाळीस खासदार आले, दोन हजार एकोणीसच्या मध्ये पंचेचाळीस आले. आता तर मला वाटतं दहा पंधरा येतील का नाही शंका मला वाटायला लागले. देशभरातलं सांगतोय मी, महाराष्ट्रातलं नाही. महाराष्ट्रात खातच उघडणार नाही काँग्रेसचं. देशभरामध्ये दहावीस खासदार आले तर येतील. कारण ही इंडिया आघाडी कसली आघाडी आहे? प्रत्येकानं आपापले उमेदवार जाहीर करून टाकले. ममता बॅनर्जीनं तर परेडच लावली, तुम्ही बघितलास. ही इंडिया आघाडीची प्रमुख ममता बॅनर्जी यांनी आपल्या वेस्ट बेंगालमध्ये कलकत्त्यामध्ये रॅम्प केला असा, आणि जसे मॉडेल चालतात का नाही तसे सगळे उमेदवार चालवून मोकळे झाले. हे इकडे बसले तर भारत जोडो यात्रा करत. आणि मग आपलं भवितव्य फक्त भारतीय जनता पार्टीमध्ये, कारण हा एक विकसित भारतचा स्वप्न पाहणारा हा पक्ष आहे. आजपर्यंत आपण कधी ऐकलं होतं का असं? कधी ऐकलं होतं का? काँग्रेसचा एकच नारा असायचा, कुठलीही निवडणूक येऊ दे, सत्तर वर्षामध्ये आपण सगळेजण बोललो, एकच नारा, हम आपको सडक देंगे, बिजली देंगे, पानी देंगे, गरिबी हटाएंगे. अजून सुद्धा राहुल गांधी परवाच्या एका भाषणामध्ये म्हणतात हम गरिबी हटाएंगे. हे कमाल आहे या माणसाची. आता रस्ते, सडक, बिजली, पाणी मागावं लागत नाही हो. कॉन्क्रीटचे रस्ते व्हायला लागले तर कॉन्क्रीटचे रस्ते. जलजीवनच्या माध्यमातून हर घर नल हर घर जल, घराघरात स्वच्छ पिण्याचं पाणी महिलेच्या त्या नळाला घरामध्ये आलं पाहिजे, ही संकल्पना प्रधानमंत्री मोदीजींची आहे. आता महिलेने डोक्यावर हंडा घेऊन, हातात बादली घेऊन पाणी आणायला जायचं नाही, याची चिंता मोदीजींनी केलेली आहे.